महावितरणचा अजब कारभार सध्या सुरू आहे. काल बांद्यात व आज सावंतवाडीत पोलवरून शॉक लागून पडल्याने कर्मचारी गंभीर झाले आहेत. जिल्हा नियोजन सदस्य तथा कंत्राटी कामगार संघटनेचे नेते अशोक सावंत यांनी दोन्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांची भेट घेत विचारपूस केली. अनेक जण अपघात होऊन घरी बसलेत, त्यामुळे उगाच अति करू नका, उद्रेक होईल असा इशारा देखील यावेळी त्यांनी महावितरणला दिला. पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्यासमोर जिल्हा नियोजन बैठकीत हा विषय मांडणार असंही त्यावेळी ते म्हणाले. कंत्राटी कर्मचाऱ्यांची जबाबदारी ना महावितरणला ना कंत्राटदार घेत नाहीत, त्यामुळे तुमची जबाबदारी सांगा, याबाबत निर्णय घ्या, अन्यथा सोडणार नाही असा इशारा अशोक सावंत यांनी यावेळी दिला. महावितरणचे कंत्राटी कर्मचारी घननील मिशाळ यांची विचारपूस केल्यानंतर अशोक सावंत यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत खडे बोल सुनावले.
असतात. पोरांचे पाच महिने तांदूळ नव्हते खायचे. मग तुमचा तज्ज्ञ वायरमन त्याच्या त्याच्या हाताखाली ठेवून काम करून घ्या. तर प्रत्येक वेळेला तुम्ही हे विषय घडल्यानंतर मी ताबडतोब बघा आता किती दोन्ही ठिकाणी मी हे भेट दिली, अजिबात सोडणार नाही विषय. आलं मॅडम लक्षात? तुमच्या तिकडे याला चव्हाण साहेबांना जाऊन सांगा, डीवायना डीवाय कोर्टात गेले म्हणून मी सांगित थांबलो आहे, मी पण तिथे येणार होतो. मी बोलतोय तर त्यांच्यासाठी बोलत नाही, तुमच्या विरोधात बोलत नाहीये, तुमच्या विरोधात बोलत नाहीये, पण कुठेतरी त्याला वाचा फुटली पाहिजे.
काय आम्ही नाही.
या घरातल्याचा जो एकत्र काम गेला कामगार तर घर उपाशी राहते, लक्षात ठेवा. तेव्हा तुम्ही नाही बोलून देत. त्या कुटुंबावर काय परिस्थिती आहे त्यानंतर कोण त्याची जबाबदारी नाही घेत. जेव्हा घडतात तेव्हा सगळे येतात. तुम्ही निर्णय घ्यायचा, एक महिन्याचीच मुदत देतोय, नाही तर पूर्ण जिल्हा कसा बंद ठेवायचा तो आम्ही बघू. मग समज जबाबदारी मला विषय आता पाहिजे. आता काला एक झाला नाही, आता दुसरा विषय झाला. जबाबदारी कोणची मला सांगा. हा आज काल माझ्याचा विषय झाला, हा विषय झाला. तुम्हाला आधी तू कॉन्ट्रॅक्टर आहेस ना, बरोबर? तुझी जबाबदारी सांग की तुला चढवायची, ह्या कामगारांना चढवायची जबाबदारी असते काय? असते काय मला सांग ना, होय की नाही? नाही चढवायची असते. कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणून सांगतोय. तुमचं म्हणणं काय चढवायची? काम ह्या कामगारांना वर चढवायची जबाबदारी आहे ते कॉन्ट्रॅक्टर सांगतो आपली नाही. हे कॉन्ट्रॅक्टर घेतात ना, कंत्राटी कामगाराची जबाबदारी कोणची? हे हे घेतात,
कंत्राटी कामगारांची जबाबदारी नाही.
हा त्यांची वर चढवायची जबाबदारी. तुमचे तज्ज्ञ माणूस असल्याशिवाय तुम्ही चढवता कसे?
त्यांनी कशी चढवायची?
मला एक सांगा, हे किती वेळा होत आहे? जवळजवळ सात ते आठ हे आपले हे झाले, त्याच्यानंतर बारा ते पंधरा पोरगे आज असे पडले आणि हे झाले, घरी बसते. कुठे ते डिसिजन घ्यायला पाहिजे की ना तुम्ही? त्याला आता बघितणार तो येणार, नुसते हे होणार आणि जाणार मग सगळे लोक. पण त्याच्या भविष्याचा माय बायको आहे, फॅमिली आहे. अशा आधी जिल्ह्यामध्ये झाल्या जवळजवळ नऊ केसी, नऊ केसी हे काय काय वाटतं तुम्हाला महावितरणला?
हा विषय समोर मी पालकमंत्र्याच्या आणि काय कलेक्टरच्या समोर ठेवणार आहे. आता उद्याच्या जिल्हा नियोजन येऊन दे बैठक, त्या दिवशी मी हा विषय ठेवणार आहे. तिथे जिल्ह्यामध्ये जे अपघात झाले आणि मयत झाले त्याची जबाबदारी तुम्ही काय घेतलं मला सांगा. प्रत्येकाला वारस कोण नाही ना, कोण वारस आहे त्याला? मला झाल्यानंतर तो कंत्राटी कामगार हा म्हणतात माझा काय नाही झाला तर विषय गेला. तुम्ही तुम्ही स्पष्ट सांगा, महावितरण म्हणून तुमची जबाबदारी सांगा, जबाबदारी घ्या यांच्याकडे काय असेल ती तुमची जबाबदारी. वर चढवायची आहे, मग चढवा चढवत असताना तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे ना त्याच्याबरोबर, बरोबर का नाही? तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे. मग तज्ज्ञ वायरमन तुम्ही देता? तज्ज्ञ वायरमन विषय समजून घ्या ना मी काय बोलतो ते. आता बोलतो चुकीचं आहे का? हा, मग तुम्ही तज्ज्ञ तज्ज्ञ वायरमन देत नाही आणि त्यांना जबाबदारी घेत नाही, मग जबाबदारी घ्यायची कोणी? हा नाहक महावितरण विषय अजिबात तुम्ही घेत नाही. कोणीतरी जबाबदारी फिक्स करायला पाहिजे ना. मला सांगा ना, किती वेळा सहन करायचं तुमचं? टोटल विषय आहे तो तुम्ही आज पहिला करे हा याचं करून द्यायचं, पण हा विषय मला तुम्ही तोंडाने सांगा काय करणार तुम्ही ते, तुम्ही चढवणार की नाही चढवणार, हा विषय होऊन दे काय तो. तुम्ही दोघांचं एका सांगितलं पाहिजे ना. महावितरण म्हणून तुम्ही अधिकारी आहात, बरोबर मॅडम? बरोबर का चुकीचं मी बोलतोय? अधिकार तुम्ही जबाबदार आहात ना, मग तुम्ही सांगा, नाही तर कॉन्ट्रॅक्टर सांगून दे काय तो निर्णय इथे होऊन दे ना काय तो. मला काय विषय आहे, मला त्यांचा दु दुखापत होता का म्हणा याच्यानंतर. आणि चढवताना तुमच्या सी ए विनोद पाटील साहेबांना मी बोलतो, विनंती करतो तुम्हाला एक लक्षात ठेवा, एक तर तुम्ही चढवा पण तज्ज्ञ वायरमन असल्याशिवाय चढवू नका. पावसाचे दिवस आहेत, करंट कुठूनही येतो. आता मला सांगा, तो म्हणतो बांध्यावाला पण आता मी भेटून आलो, तो म्हणतो मी बंद केलेला इन्व्हर्टर कोणी किंवा काय चालू झालं असेल झालं असेल. मला सांगा ते नशिबाचा विषय असेल आणि त्यांनी त्यांनी पण सुरक्षा स्वतःची घेतली पाहिजे हे मला मान्य आहे, पण लाईन डायरेक्ट चालवते तेव्हा तुमचा तज्ज्ञ तज्ज्ञ वायरमन द्या ना. तुम्ही लाईनवर त्याला चढवताना तेव्हा तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही जबाबदारी घेतली पाहिजे. आता माझा स्पष्ट म्हणणं आहे, नाही तर जिल्ह्यात आम्ही हे आता विषय चालू देणार नाही. उगाच काय काम घरात त्यांच्या कमवणारा तोच असतो एकटा, एकटा तोच असतो ना. मग घरात त्याच्या एकटा तो असतो, त्याच्यावर त्याचं कुटुंब असतं, आई वडील आहेत, भाऊ कित्येक कुटुंब. मी तुम्हाला आज सांगतो जवळजवळ नऊ केशी झाल्या, नऊ पोरं मयत झाली. मला सांगा उगाच उगाच नको, न ते करू नको, उद्रेक होईल. तुम्ही कुठे ते डिसिजन घ्या, माझं स्पष्ट म्हणणं आहे. तुम्ही संबंधित संबंध सगळे अधिकारी बसून ए सी, एक्झिक्युटिव्ह, डीवाय सगळे बसा आणि निर्णय घ्या. हे लोकांना.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महावितरण याचा कारभार दर वर्षी असाच घडत असतो. आज काल घटना घडली बांद्यामध्ये, एक पोलवरून पडला, तिथे बेवारस आहे तो. या ठिकाणी सावंतवाडीमध्ये या पोलवरून पडला, हा इकडे आला आहे. आता महावितरणचे कर्मचारी या ठिकाणी आले आहेत, परंतु या ठिकाणी मी जे चौकशी केली असता दरवेळेप्रमाणे कोणी जबाबदारी घ्यायला तयार नसतात. या ठिकाणी जेव्हा घटना घडते तेव्हा ज्याच्यावर प्रसंग येतो त्या कुटुंबाचा तो प्रथम घरातलाच कमवणारा असतो आणि जेव्हा या ही घटना घडल्यानंतर त्यांना कोण वारस राहत नाही. आता आम्ही तसंच अधिकारी वर्गांना आता भेट दिल्यानंतर मी अधिकारी वर्गांना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही आता ए सी एक्झिक्युटिव्ह सगळे अधिकारी, संबंधित अधिकारी बसा, आमचा तुमच्यावर कुठचा राग नाही, परंतु कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. दरवेळेला हा विषय घडत असतो आणि त्याला न्याय मिळत नाही, म्हणून तुम्ही आता संपूर्ण आपले ए सी साहेब तसे एक्झिक्युटिव्ह साहेब दोन्ही जिल्ह्याचे आणि ए डी वाय हे सगळे बसून हा एक तातडीने तुम्ही निर्णय घ्या की या ठिकाणी या कामगारांची भविष्यासाठी काहीतरी विलास केला पाहिजे. हा विषय जिल्हा नियोजनमध्ये मांडला पाहिजे. संपूर्ण जिल्ह्याची जी यंत्रणा याच्याबरोबर आज आहे, साडेपाचशे कामगार काम करत आहेत, परंतु आज साडेपाचशे कामगार काम करत असताना प्रत्येक कामामध्ये अग्रसर असतात, वसुली करायला असतात. कुठले घडलं तुटलं बिटलं वादळाला बिळला, तौक्ते वादळ असू दे, इतर कुठची वादळ झाली तर हे कामगार मनापासून काम करत असतात, उपाशी राहून काम करतात, बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत रात्री काम करत असतात, म्हणून त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. आम्ही माझी मागणी आहे आणि ह्या एक महिन्याची त्यांना मी मुदत दिलेली आहे. एक महिन्याच्या मुदतीत त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे आणि कुठे अपघात घडला तर माझी अशी मागणी आहे की तज्ज्ञ वायरमन खाली उभा पाहिजे तर हे चढवा. कॉन्ट्रॅक्टरला विचारलं ह्याला चढवायचे अधिकार आहेत का तुम्हाला, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला वर चढवायचे अधिकार नाही, कॉन्ट्रॅक्टर बोलला. नंतर का महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारला यांना वर चढवायचे अधिकार आहेत काय, ते अधिकारी पण बोलले यांना वर चढवायचे अधिकार नाही. मग तुम्ही म्हटला एसींकडे बसून हा एक महिन्यात निर्णय घ्या की यांना वर चढवायचं की नाही चढवायचं, कारण हे तज्ज्ञ नसल्यामुळे हे फक्त कंत्राटी कामगार हे शिकाऊ आहेत, हे मदतनीस आहेत आणि मदतनीसाचं ते काम करत असताना त्यांना फक्त मदतनीसांची जबाबदारी असते, तो जो तज्ज्ञ वायरमन असतो याच्या हाताखाली त्यांनी काम करायचं असते, म्हणून आम्ही त्यांना तशी विनंती करीन. नाही तर जिल्ह्यामध्ये सर्व कामगार एकवटून आम्ही एसींकडे आम्ही बसून न्याय मागणार आहोत. सध्या ही घटना संपूर्ण महाराष्ट्रामध्येच घडते आहे, म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जरी घटना घडल्या तरी महाराष्ट्राचा विषय आहे, म्हणून आम्ही आदरणीय या जिल्ह्याचे नेते आणि खा नवनिर्वाचित ह्या खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांकडे हा विषय आम्ही मांडणार आहे. तसेच ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस उप उप मुख्यमंत्री यांच्याकडे पण हा विषय आम्ही मांडणार आहे आणि आम्हाला न्याय ह्या मुलांना सर्व कंत्राटी कामगारांना न्याय मिळवून देणार एवढंच आमचं ध्येय आहे.